नमस्कार, तर तुम्ही आपला आजचा ब्लॉग. आजचा हा पुन्हा आपल्या घराचा ब्लॉग आहे. घरात बाहेर काय काम करतो घर आहे. तर खूप दिवसांनी आपण हा ब्लॉग बनवतो आहे, कारण की कामं एवढं होतं की ब्लॉग येणं शक्य होतं, म्हणून तर आपला हा व्हिडिओ होतोय. तर आता आता त्यांना आपला स्वागत आहे. आणि कोण जर आपला नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आज पाऊस खूप आहे, खूप पाऊस आहे, जाम जोर पाऊस आहे. बाहेर आवाज येतोय, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा, पाऊस बघा किती आहे आज, जोरदार पाऊस आहे एकदम कडक मध्ये, एकदम बेफार पाऊस पडतोय. तर बाहेर जाणं शक्य आहे, तर कामाला तो सामान घेऊन आहे त्यानंतर. तर बघूया पुढे जाऊन. आणि आपला नवीन घर आहे, आपल्या भावाचा आहे, त्या मुलाच्या ती पण लवकर लवकर तुम्हाला व्हिडिओ येईल. तर बघूया पुढे. तास झाला अजूनपर्यंत आपण बाहेर नाही पडलो. मी बसलो होतो घरामध्ये. पाऊस नुसता वाढतंय वाढतंय वाढतंय, कमी तर होईच नाही भावांनो. एकदम पूर्ण पाणी पाणी करून टाकलंय. आणि जेवढा आपण बोलून त्यापेक्षा तो अजून वाढतोय. आणि आजच्या वरती कामाचा बेत का आपण लागणार नाही, कारण की लगेच उचललाय. आता ह्याला काय थांबू शकत नाही आपण. तर बघू आता जेवून जेवतो थोडा मस्त की, आणि जेवून मग बघतो पाऊस हा कमी का आपण जातो सगळ्या आपल्या खोपटामध्ये जाण्याशिवाय काम करूया, तिथे जायला पाहिजे आपल्या पण. नुसता नाकाचा फोन येतोय, बघू.
तर थोडा पाऊस थांबलाय, आता आपण थोडा आराम करू. तर जेवलो वगैरे आणि एक अडीच तीनला पण जाऊ कामाला, बघूया. तर आता आपण बघतोय जेवण तयारी आणि मस्त बिरडा एकदम माझी फेवरेट भाजी आहे आणि भात आहे इकडं मस्त की. आता जेवायचा मस्त भारीमध्ये आणि भाजी आहे आणि आता थोडं वेळ मी जेवतो, तर बघूया पुढं. तर तसा हा जेवण झाला आहे, हा आपला ताट आहे आणि आता आपण जेवतोय.
आता बाहेर पडलाय दुपारी.
हम्म.
आता ते वीस वीस तारखेला येणार संध्याकाळी.
एकदम भारी. तर आता जेवण बिवण झालेलं मस्त की जेवण झालंय आता मस्त की आपण आराम करणार आहोत. आराम करून मग पुन्हा आपण जाऊ आपल्या खोपटामध्ये जाळशिवाय तिकडे काय काम चालू आहे काय नाही बघायला. तर एक पंधरा वीस आपण झोपू, आराम करू आणि मग निघू. तोपर्यंत आता असंच. तर आता आपण आलो आपल्या घोड्यामध्ये, तुम्ही पाहू शकता हा पाठीमागे आपलं पूर्ण गोंधळ आहे पण पण जाळे शिवाचा. हा बघूया.
हा पूर्ण असा गोडाम आपला आहे, खोपट होता ह्याला. आणि पूर्ण आता ही काम चालू आहे आपल्या खोपटामध्ये जाळ शिवाचा, पाहू शकता. चला बघूया हा पूर्ण खोपट असा हा पूर्ण आहे. आणि आपलं हे बोटीचे जनरेटर, ही आपली गाडी आणि असा पूर्ण हा माहोल.
लागले सकाळी उठली मग झेपू धरी खेळ होती बोडे
तो पूर्ण आता एक राखण झालेली आहे, दुसरी राखण सुरू आहे तिकडं. आणि आता संध्याकाळपर्यंत आहे, आता दहापर्यंत. तर हळूहळू एक एक माणसं वाढणार. तर आता आपण आता अलिबागला आपला ते शूत संपलाय, तो सुद्धा शिवण्यांचा.
ମୋର ଝିଅ ଯାଏଲି କରିଦେଲେ ସାଇରେ ନାନୀ।
तर बघूया जाऊया. हो, असा असतो सूत. हा हा पूर्ण हे असंच झालं, हे शिवतात. आणि हा नंबर आहे पाच तीन. तर आपण जातो आता अलिबागला. ते ह्या आला चालू सूत द्यायला. आणि कुल्फेचं दुकान आहे, कुल्फे तिकडे सगळ्या वस्तू मिळतात. तर बघ तुम्हाला दाखवणार होतो की नवीन घर बांधलंय आमच्या भावाने माझ्या, तर तो दाखवायचा आहे. तर पूर्ण वरती येतोय, वरून पूर्ण खालपर्यंत आपण बघत बघत जाऊ. तर हा बघा, हा पूर्ण टेरेस एरिया पूर्ण पूर्ण एकदम. आणि पूर्ण हा आहे बघा सगळे आपली कसला वाटते भारी एकदम खतरनाक मध्ये. हा बघा, हा पण टेरेस एकदम. आणि हा आपला घर इकडं, ह्या घर इकडं, हा इथं मंदिर आहे. हे पूर्ण हा एरिया. कबूतर आहेत. आता हे कबूतर ना या इकडे येतील टेरेसवर, हमखास शंभर टक्के बोलतोय मी. तर असा आहे हा टेरेस एरिया. अजून सुरू आहे काम, काम व्हायचं आहे. काम झालं पण एक मस्त मोठे पण व्हिडिओ काढू शंभर टक्के. तर बघूया समोरून, ही मागची बाजू आहे, इथे पण काय असं आहे. आता बघा असं तर काम चालू आहे पी यू पीचा बघा.
व्हिडिओ फक्त याची काढते. बघितलं रे पाय खाली. इकडे पण आहे हो, बघितला मी. हे काय प्रत्येकाने आपापला इलाका घेऊन ठेवलाय. तर असा हा पण वरचा हॉल. हा प्लेस रिकाम आहे. इथं चांगला मस्त कधी होईल समोर. आणि हा मधला हॉल, इथं गॅलरी आणि सेम इथं किचन. हा आपलं हे बेडरूम वरचा. इथून गॅलरी मस्त आहे की एकदम भारीमध्ये. आणि बाथरूम वगैरे. आता आपण जाऊया खाली, खालचा प्लेस बघूया. इथं झालं काम पीओपीचा बघा, अजून गारगार आहे. हा किचन आहे खालचा, एकदम ग्राउंड फ्लोअरचा किचन हा बघा. आणि इथं हा पूर्ण हॉल, बेडरूम काम चालू आहे. बेडरूम. तर बाहेरून असं दिसतंय बघा, असा हा घर बनलेला आहे. तर बघू आता जेव्हा होईल तेव्हा नक्की शेअर करेन. तर एवढे माणसं आता वाढलीत, नऊ वाजलेत.
ଉପରେ
जसे मेरी तालको कोना तालको राखो एउटा खन्डा
ଆମର ଇଏ
ପିଲାମାନେ କାଟ ତିନିଟା।
हां, तर व्हिडिओ जरा लेट येणार आहे, कारण का मी एक व्हिडिओ बघत होतो यूट्यूबला, माझी आवडती ती पण रायबा सहासष्ट सहासष्ट आणि बाजी, ब्रह्मा, परत बाबऱ्या, सम्राट असे हे एक दावण आहे, खूप भारी आहे. शीर्षा निकम या नावाचं यूट्यूब चॅनल आहे, तुम्ही नक्की बघा. ह्याचा पूर्ण प्रवास आहे तो नक्की बघा, कशावरून एका बैलावरून एका वासरूवरून आणि किती नंदीने आपल्या दावणीला आणली. तर हेच बघत असतो मी. आवर्जून मी ह्याचा उल्लेख केला कारण का खूप भारी आहे त्यांची जर्नी आहे, एकदम चांगली आहे. तर तुम्ही पण नक्की बघा. आणि आता हा आपला ब्लॉग पडणार आहे, तर नक्की तुम्ही ब्लॉगला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, जेणेकरून मी अजून तुमच्यापर्यंत ह्या वेगवेगळ्या व्हिडिओ बघत जाईल. तर भेटूया पुन्हा पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत आता असाच.